हॅलो एव्हरीवन, आज आहे 26 जानेवारी, republicday आणि आज आमच्या इथे लहान मुलांसाठी ड्रॉइंग कॉम्पिटिशन होतं. तर मी अकिरा आणि Yudhveerला तिकडे त्याच्यासाठी घेऊन आली आहे. आणि तुम्हाला समोर जे ट्राय कलरमध्ये जे टी शर्ट घातलेले दोन दिसतात ते अकिरा आणि Yudhveer आहे. आणि खूप गर्दी होती. Yudhveer बघा कसा <laughs> म्हणजे अगदी वाकून वाकून ड्रॉइंग करतोय. ड्रॉइंग करायचं नव्हतं, ज्युनियर सिनियरसाठी फक्त कलरिंग कॉम्पिटिशन होतं. अकिराचा सगळा ग्रुपच होता आणि ज्युनियर KGच्या मुलांपासूनच होतं. फक्त Yudhveer आत्ता नर्सरीमध्ये आहे, पण अकिरा होती आणि तिचे सगळे फ्रेंड्स होते, तर Yudhveerनं पण त्यामध्ये त्याला पण मी पार्टिसिपेट केलं. आणि हे जे आहे ते Yudhveerनी कलर केलं होतं आणि मला दाखवायला आणलं होतं. अकिराचं मी शूट करायच्या आधी, फोटो काढायच्या आधी तिने सबमिट पण करून टाकलं, मला सांगितलं पण नाही. सो मी तिला बोलले की ॲटलिस्ट मला दाखवशील, मी फोटो वगैरे तरी काढून घेतला असता. आणि ते ड्रॉइंग परत मिळालं पण नाही. आणि Yudhveer खूप खुश झाला आहे. या छोट्या छोट्या गोष्टींनी ना मुलांचं कॉन्फिडन्स खूप बूस्ट होतं असं मला वाटतं. Hello everyone, welcome back to the channel. आणि तुम्हा सगळ्यांना republicdayच्या, प्रजासत्ताक दिनाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. पांढरी साडी मी नेसली आहे, जी परवा मी घेतली होती, हे दाखवलं होतं ना. आणि ब्लाऊजवालीने पण ब्लाऊज मला वेळेत दिलं काल अगदी. मी साडी दाखवते तुम्हाला. तर ही अशी साडी आहे आणि याच्यावरती थोडंसं सिल्वर कलरचं काठ वगैरे जो आहे तो सिल्वर कलरचा आहे. तर खूप सुंदर साडी आहे. पण हे झालं असं ना की साडी आहे स्वस्तातली आणि ब्लाऊजच जास्त शिलाई गेली आहे माझी. मला असं वाटलं की अरे आपण ब्लाऊजच जास्त, साडी जरा महाग घेतली असती तर ॲटलिस्ट ते वाटलं नसतं की खूप महागातला ब्लाऊज झाला आणि साडी साधी झाली आहे. पण साधी जरी साडी असेल तरी खूप छान दिसते, अंगाबरोबर एकदम छान बसते. आणि कॉटन मिक्स आहे की नाही मला माहिती नाही, म्हणजे मिक्स कॉटन वाटते, प्युअर कॉटन तर वाटत नाही आहे. तर आत्ता आम्ही आलो Yudhveer अकिराचं जे ड्रॉइंग कॉम्पिटिशन होतं तिकडून. आणि मला म्हणजे आवडतं, मी पण लहानपणापासून माझ्या मम्मीनं मला असं सगळ्या गोष्टींमध्ये पार्टिसिपेट करायला लावलं होतं ना. काय करतोय, तर मी पण माझ्या मुलांना ट्राय करते जितकं होता होईल तेवढं त्यांना एखाद्या गोष्टीमध्ये पार्टिसिपेट करायचं वगैरे. आता त्यांना या सगळ्या गोष्टी समजत पण नाहीत किंवा ते मला फोर्स पण नाहीत करत, पण मला वाटतं की नंबर येऊ दे न येऊ दे, पण आपण पार्टिसिपेट करायला पाहिजे. ब्लश लावलेलं आज थोडंसं वेगळं काहीतरी, कानातलं जे आहे ते हे घातलेलं आहे, माझ्या बड्डेला मी घेतलं होतं हे कानातलं. तर अशी आज मी रेडी झाली आहे. आज मी बनवली होती पावभाजी. घरी आलो, त्यानंतर जेवलो, मस्त पावभाजी खाल्ली आणि त्यानंतर ब्लॉग स्टार्ट केला. तर आणि ना टिकली मी नाही लावत, कारण मला त्रास होतो, मला दुखतं टिकली लावली की मला इथं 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 आणि डोळ्यांना दुखायला लागतं. आणि हा माझा खूप आधीपासूनचा लहानपणीपासूनचा प्रॉब्लेम आहे. सो रेग्युलर पण मी टिकली लावू शकत नाही आणि मग काहीतरी असेल त्या दिवशी मग लावते तेवढ्यापुरतं, पण अशी मी जास्त वेळेसाठी नाही लावू शकत. तर ना मला असंच एक 2-3 ठिकाणी असा एक्सपिरियन्स आला की मी बोलले की टिकली का नाही लावली, साडी नेसली आहे तर. म्हणजे मोठ्या वयाच्या व्यक्ती हा या सगळ्या ज्यांनी मला विचारलं, माझ्या एवढ्या किंवा माझ्यापेक्षा लहान यांना काही पडलेलंच नसतं, तू काय पण कर, तुझा चॉईस आहे. तर त्यांनी मला विचारलं की टिकली का नाही लावली वगैरे. मी बोलले नाही, मला त्रास होतो, मला लावलं की दुखतं. तर त्यांचं असं म्हणणं होतं की नाही दुखत नाही, तुला आवडत नाही. म्हटलं मला आवडत नाही, मला आवडत नसतं तर मी सरळ सांगितलं असतं की मला नाही आवडत, मी नाही टिकली लावली किंवा नाही टिकली लावत, मला नाही आवडत, मला खरंच दुखतं, मला कोणाची भीती आहे की मला टिकली लावायची नाही, हा माझा चॉईस आहे. तर मी का खोटं सांगू की मला आवडत नाही आणि तरीसुद्धा मी खोटं सांगते की नाही नाही मला त्रास होतो म्हणून. मला ॲक्च्युअलमध्ये त्रास होतो म्हणून. आता मला बांगड्या घालायला नाही आवडत, मी नाही घालत. मला कोणी विचारलं तर मी हे नाही सांगणार की मला दुखतं वगैरे, नाही आवडत मला बांगड्या घालायला. एवढं सिम्पल असतं, का कॉम्प्लिकेटेड करून टाकतात मला समजत नाही. तर थोडेसे अरेंजमेंट्स चेंज केलेत, तुम्हाला लक्षात येत असेल, मी दाखवते तुम्हाला. हा जो सोफा ॲक्च्युली हा एल शेपमध्येच पहिल्यापासून आहे, पण मी तो गणपतीच्या वेळी चेंज केलं होतं, त्याचं जे अरेंजमेंट होती ते. आणि इकडे मी हे ठेवलेलं आहे डायनिंग टेबल. डायनिंग टेबलची जागा आधी इथेच होती, फक्त ते गणपतीच्या वेळी चेंज केलं होतं. आणि हे जे झाड आहे ना ते मी यामध्ये ठेवले, खूप छान वाटायला लागलं. हे जे आहे हा आकाश दिवा टाईप असं मी आणलं होतं दिवाळीमध्ये. ह्याचं बेस बरोबर नाही आहे. दिवाळीमध्ये आणलेलं होतं मी आकाश दिवा टाईप. सो त्याच्या खाली जे लटकवायला जे होतं ते मी काढून टाकलं आणि त्यामध्ये आकाश दिवा म्हणून त्याचा यूज नाही झाला, पण असं हे खूप छान दिसतंय, सो ते मी करून टाकलं. अकिरा Yudhveer जेवून वगैरे खेळतात आता आतमध्ये. मला पण ॲक्च्युली झोपायचं आहे, पण माझ्याकडे ब्लॉगच नव्हता. मी जे काही प्लॅन केलं होतं ते सगळं उलटंसुलटं झालं, त्यामुळे माझ्याकडे ब्लॉगच नाही टाकायला. सो मी विचार केला की मी ब्लॉग शूट करते आणि त्यानंतर मग हा सेम डे ब्लॉग मला अपलोड करायला लागेल. तर सेम डेज करेन, त्यामुळे लेट पण येईल. त्यामुळे मी विचार केला की व्हॉईस ओव्हरचं काही फार ठेवतच नाही, मी स्वतःहून बोलते, म्हणजे मला जास्त काही एडिटिंग करावं असं लागणार नाही आहे. सो असं आहे. आणखी एक गोष्ट आज झाली की मी त्यातून थोडी आत्ता रिलॅक्स झाले. मी जेव्हा मुलांना घेऊन कॉम्पिटिशनला गेले होते, ड्रॉइंग कॉम्पिटिशनला, तिथे पण मी काही म्हणजे अशी खूप चांगल्या मनाने बसले नव्हते. त्याचं कारण इकडून छान हे येतं आहे ना उजेड, हां, तर तिथं पण मी खूप चांगल्या मनाने वगैरे बसले नव्हते. याचं रिझन हेच आहे की आज खूप एक अशी गोष्ट झाली ना, सकाळी आम्ही सगळं वेळेत आवरून आम्हाला जायचं होतं ड्रॉइंग कॉम्पिटिशनला. तर अकिरा आणि Yudhveer आज घरीच आहेत सुट्टी असल्यामुळं. आणि माझे केस पांढरे झालेत, मला मेहंदी लावायला लागणार आहे आणि मी 30+ आहे, त्यामुळे माझे केस पांढरे होऊ शकतात. सो <laughs> तर आणि सगळ्यांचेच होत आहेत मला वाटतं 30+ लोकांचे, है ना. ते कॅमेरामध्ये दिसतात कसे तरी. मी लावेन आजच मेहंदी लावेन कदाचित, खूपच कसे तरी दिसत आहेत.
झाले म्हातारी. तर ना मग मी इकडे नवाबला फिरवायला घेऊन गेले. मी इकडून तुम्हाला दाखवते, इथून दिसत नसेल पण इकडे जो रोड दिसतो तिकडे मी नवाबला रोज घेऊन जाते. आज हे लोक घरी होते. एरवी त्यांचं स्कूल असतं, संध्याकाळी काही ना काही असतं, सो त्यावेळी ते घरात नसतात. आणि Yudhveer गेला बाल्कनीमध्ये माझ्या बेडरूमच्या. माझ्या बेडरूमच्या बाल्कनीचा एक ड्रॉबॅक आहे की तिथे एसीचं जे मशीन आहे ते खाली ठेवले, वरती भिंत छोटी असल्यामुळे ते लटकवता येत नाही आहे, सो ते खाली ठेवले आणि Yudhveer त्याच्यावर चढतो. सो मी त्या बाल्कनीमध्ये त्याला बिलकुल पाठवत नाही. बाकी बाल्कनीजमध्ये तो छान खेळतो, कारण हे ज्या काचा आहेत ते त्याच्या हाईटपेक्षा जास्त आहेत. मी समोर गेले आणि हे दोघं घरी होते, त्यामुळे मी तिथल्या तिथंच फक्त नवाबला फिरवायचं ठरवलं होतं. मी गेले आणि तोपर्यंतच Yudhveer मला बाहेर आलेला दिसला बाल्कनीमध्ये. सो मला इतकं टेन्शन आलं आणि हा चढतोय खालच्या बाजूला जे असतं ना त्यावर हा चढतोय आणि मी तिथून ओरडते, आत जा आत जा. लोकं वेड्यासारखे माझ्यासारखे, म्हणजे मीही का वेड्यासारखी करते पण लोकं माझ्याकडे बघतात आणि मला खूप इरिटेट करतात माझे केस. ॲक्च्युली ते एवढे पांढरे नाही आहेत, ते इथे दिसत आहेत. हां, त्यातले 4 5 6 7 पांढरे असतील, हे पांढरे आहेत, पण जे असे पांढरट पांढरट सगळं दिसतंय ना ते मे बी उजेडामुळे दिसायला लागले. हां, ते उजेडामुळे दिसायला लागले. तर मग मी काय केलं, त्याला आत जा आत जा अशी ओरडते, तर हा आत जायला नाव घेईना. आणि मी जिथे राहते म्हणजे तिथून मी घरात वरती येईपर्यंत, वरच्या फ्लोअरपर्यंत मला 5 मिनिट तर मिनिमम जाणार आहे. मग मी पटकन माझ्या समोरच्या फ्रेंडला फोन केला, जी समोरच्याच ह्याच्यात राहते, की जाऊन दरवाजा वाजव, Yudhveer बाल्कनीत गेला, अकिरा दरवाजा खोलेल. ती बोलली ठीक आहे. मग मी आले कशी कशी नवाबला ओढत ताणत, कारण तो पण रेडी नव्हता, त्याची शी शू झाली नव्हती. सो मी ओढत ताणत इकडे नवाबला पण घेऊन आले आणि मग वरती आले पळत पळत. तोपर्यंत ती तिचे मिस्टर ते दोघं पण आले होते आणि आल्या आल्या खन खन वीरूच्या कानाखाली एक मारली. इतकं माझं म्हणजे त्यानंतर ना एक अर्धा तास मी फक्त शांत बसून राहिले. मला असं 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 स्ट्रेस तो झेपेना, जे काही झालं त्यांनी काय झालं असतं हे मी इमॅजिन केलं आणि मला तो स्ट्रेसच झेपेना. सो मी बसून राहिले एका ठिकाणी अशी की अर्धा तासासाठी. मग आम्हाला तिकडे जायला पण वेळ झाला. सो असा प्रॉब्लेम झाला. तर एकटीने मॅनेज करता करता म्हणजे नाकी नऊ येतात आणि Yudhveerसारख्या हायपर ॲक्टिव्ह मुलाला मॅनेज करणं तर खूप डिफिकल्ट आहे, खूप डिफिकल्ट होतं आहे सगळं माझ्यासाठी. Still I am trying my best की जे काय माझ्या मुलांना मला देता येईल 110% मी देण्याचा प्रयत्न करते. तर असं आहे. तर चला आता फार काही हा व्लॉग ना मी ॲक्च्युली आज सकाळी स्टार्ट करणार होते, पण असं आज सच याच्यामध्ये काही मी अचानक आत्ता सुरू केल्यामुळे असं काय नाही आहे. दुपारचे 2 वाजतात, मला तर झोपायची इच्छा होते. स्टील जे पण काय असेल ते तुमच्यासोबत संध्याकाळपर्यंत 4 वाजेपर्यंत शेअर करते आणि त्यानंतर मग हा व्लॉग अपलोड करते. वर दाखवलं होतं ना याचं, तर हे आयफोनचं आता आलेलं आहे आणि इतकं छान आहे ना, रोज गोल्डमध्ये आहे आणि ही अशी चेन आहे. मीशोवर मला खूप स्वस्तात मिळालं, असंच ॲमेझॉनवर खूप महाग आहे, पण हे मला स्वस्तात मिळालं, एकदम मस्त दिसतं एकदम. फक्त ट्रायपॉडला लावताना हे काढून ठेवायला लागतं. सो आता मी काढून ठेवलं होतं, मला लक्षात आलं तुमच्यासोबत शेअर करायचं. सो गाईज, मला ना पांढरी साडी घालून काम करायचं भीती वाटते, कारण खूप सुंदर साडी आहे ही. तुम्ही इंस्टाग्रामची लिंक देते मी याच्यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. सो मला इंस्टाग्रामला बघा, तुम्ही फॉलो करा, तिकडे मी फोटोज वगैरे टाकलेत पूर्ण या साडीचे, तिथं जास्त व्यवस्थित दिसतं. अकिराने फोटोज काढलेत माझे आत्ता. तर ही साडी नेसून ना मला डिशवॉशर वगैरे लावायचं आहे, कपडे धुवून झालेत ते सुकत टाकायचे आहेत, पण ते मला करायची भीती वाटते, कारण एखादा डाग आला तर मग ते हे होऊन जाईल. इवन मी टिंट लावलं ना, हे लिप टिंट लावलं तरीसुद्धा खसखस खसखस एकदम हँडवॉशने हात धुतले की थोडं पण लालसरपणा ह्याच्यावर यायला नको. आणि मला माहिती आहे मी जेवढं जपेन ना तेवढं ते जास्त काही ना काही होणारच आहे त्यावरती. तर आजचा व्लॉग मला वाटतं ना हा आपण एवढाच ठेवूया, कारण मी अकिरा वीरूला प्रॉमिस केलं होतं मूवी बघायचं. आज माझा प्लॅन आहे त्यांच्यासोबत बॉर्डर मूवी बघायचा. जर मी शूट करत बसले तर मग त्यांना केलेलं प्रॉमिस मला थोडंसं हे करावं लागेल, पण ते नाही मी करू शकत व्लॉगसाठी. सो आणि हा म्हणजे इनफ झालेला आहे व्लॉग की 11-12 मिनिटाचा व्लॉग होईल. एक नॉर्मल चिटचॅट टाईप व्लॉग हा झालेला आहे, अनप्लॅन्ड असल्यामुळं असं झालेलं आहे. पण ठीक आहे, मला जे तुमच्याशी बोलायचं होतं, तुमच्यासोबत शेअर करायचं होतं ते शेअर केलं. बाकी इतर काही गोष्टी मला शेअर नाही करता आल्या, जसं की रुटीनमध्ये वगैरे ते आपण बघतोच, पण असा वेगळा व्लॉग कधीतरी एखादा ठीक आहे. काय काय तुला तू वीरू मातीत जाऊन आलायस, मातीत जाऊन आलायस, हात लावशील बाबा साडीला, मला खूप टेन्शन आलंय. तुम्हाला ऑलरेडी मी घेतलेलं आहे तिथं तुमचं कलरिंग चालू होतं त्यावेळेला. तर संध्याकाळी जाऊन आम्हाला तिथून सर्टिफिकेट पण घेऊन यायचं. आम्ही रिझल्टपर्यंत पण थांबलो नाही तिथे, कारण खूप ऊन होतं, भयानक ऊन होतं जिथे ड्रॉइंग कॉम्पिटिशन होतं तिथे. पार्टिसिपेट्स, एव्हरी पार्टिसिपेट्सना, ए थांब ना वीरू, सर्टिफिकेट मिळणार आहे. आणि जर नंबर आला असेल अकिराचा, वीरू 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 मातीत खेळून आलाय आणि माझ्या साडीला हात लावायला लागलाय. थांब बाबू. तर मी फार काही बोलत बसत नाही. ही साडी मी आता घडी घालून ठेवून देते. आता मी पुढच्या महिन्यात काढेन, यालाच घालेन डायरेक्ट, काय महाशिवरात्रीला डायरेक्ट घालेन. तर मी काहीतरी बोलत होते ते मी विसरून पण गेले. तर येस, हा आता थोडासा वेगळा व्लॉग होता. तुमच्याशी जे काय बोलायचं होतं ते सगळं मी शेअर करून झालं आहे. आणि माईट बी मी संध्याकाळी दुसरा व्लॉग स्टार्ट करेन. माझा प्लॅन होता पूर्ण डे साडी नेसायचा, पण व्हाईट साडी नेसणं इम्पॉसिबल आहे, कारण ती नवीन नवीन आहे ना. तर मला असं वाटतं की अजून एक 4-5 वेळा मी छान पद्धतीनं त्याला घालते, मग थोडासा डाग लागला तर चालेल. तर चला, ह्या व्लॉगचा मी एंड करते, लगेच एडिट करते, लगेच पोस्ट करून टाकते आणि मग आम्ही त्यानंतर मूवी बघायला बसतो. तर चला, bye, take care, thanks for watching.